वाजपेयींच्या श्रद्धांजली प्रस्तावास नगरसेवकाचा विरोध सर्वपक्षीय पक्षीय नगरसेवकांची त्या नगरसेवकाला मारहाण आयुष्य त्यांनी जगलं उचित तयार झालेलं हे नेतृत्व अनेक वर्ष या देशाचं नेतृत्व <ride> करत राहिलं अटल बिहारी सारखा नेता या देशामध्ये आता पुन्हा होत पक्षातर्फे माझ्या कुटुंबियातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असताना तरफ ही अटल बिहारी प्रधानमंत्री का जो श्रद्धांजलि का प्रस्ताव है तो साहब हम उसका विरोध करते हैं हमारे उसमें विरोध दर्ज कर दिया क्योंकि हम बाबरी मस्जिद तो नहीं बोले महाप्रता हमारा विरोध दर्ज कर लिया जाए जनाब अभी अभी पाकिस्तान आणि बांगलादेश मधून देखील ज्या महात्म्याला श्रद्धांजली वाहण्यात आली त्या माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या श्रद्धांजलीला भारतात ते देखील सांस्कृतिक महाराष्ट्रातील औरंगाबाद शहरात विरोध झाल्याचे दुर्दैवी चित्र पाहायला मिळाले